आणि आता त्याला उठवते मी, कारण की बराच उशीर झाला. बघूया किती आन्सर्स येतात. What is the planet? Name any four planets.
A round object that moves around the
Hi, hello, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज लागते मी कामाला आणि कामाला अर्थात सगळ्याच गोष्टी अरेंज करायच्या तशाच राहिलेल्या आहेत, परंतु आता श्रीला शाळेत पाठवायचं आहे तर त्यासाठी टिफिन करणं हे आलंच. आणि बाकी म्हणजे कसं बघा, आता मी माझ्या माझ्या वेळेने सगळ्या गोष्टी ठेवणार आहे. फक्त स्वयंपाकाच्या गोष्टी बऱ्यापैकी वरती काढल्यात, ज्या आणखी पाउचेसमध्येच आहेत. मी डब्यामध्ये वगैरे काही त्यातलं म्हणजे सगळं साहित्य काढलेलं नाही आहे, कारण तिकडनं येतानाच आम्ही गहू, ज्वारी ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेगळीकडे म्हणजे हे केलेलं होतं ना पीठ वगैरे, तर ते डब्बे बाजूला काढलेत, परंतु बाकी सगळे पाउचेस आहेत हे अशा पद्धतीने. आणि तुर्तास काम चालवायला चालू आहे. हे सगळं काढायचं आहे अजून डब्यात वगैरे, पण त्याला वेळ लागेल. आपल्या सगळ्या जणींची सकाळच्या वेळेत अशी तारेवरची कसरत सुरू असते. 7 वाजलेले आहेत, 7 वाजून 10 मिनिट झाले. लागू आपण तयारीला, स्वयंपाक पाणी करायचं आहेच, श्रीला टिफिन द्यायचा आहे, निमित्त पण आपल्या सगळ्यांना पण लागणारच आहे की जेवायला. तर ह्या सगळ्या गोष्टी करून घेते. बघू आता भाजीला काय आहे, कसं काय, सगळं अस्ताव्यस्त आहे. आणि पुढचे एक 8 दिवस सगळ्यांचं जर हे म्हणतात ना की 4-5 दिवस नवीन घरात आलंच routine लागायला वेळ लागतं, परंतु मला इतरांपेक्षा थोडा जास्त लागणार, कारण वेळ घेऊन म्हणजे म्हणतात ना मी माझ्या वेळेनुसार थोडंसं थांबून तिला बघत बघत सगळं अरेंज करणार आहे, त्यामुळे थोडा जास्तीचाच उशीर लागेल. त्यामुळे थोडे जास्त दिवस सगळीकडे तुम्हाला मेसअप दिसेल, तर त्यासाठी प्लीज समजून घ्या. क्षमस्व म्हणते मी अगोदर, कारण खूप जणींचं असं असतं की काय गं इकडे पसाराच होता, तर समजून घ्या. चला लागू आपण पटापट तयारीला. कणिक वगैरे मळून घ्यायचे, भाजी आणि दूध गरम करते. आणि मला पाणी प्यायचं आहे, खरं डिटॉक्स ड्रिंक काय शक्य नाही, पण गरम पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करू.
पाणी जरा जास्तच गरम झालं, त्यामुळे थोडंसं कोमट होऊ देते आणि तोपर्यंत मग मी इकडे झाडून वगैरे काढून घेते. हॉलमधलं झाडून काढत आणले किचनमध्ये आणि बेडरूममधलं वगैरे एका काढू शकते, एका खालीच अंतरलेलं आहे आणि तिथेच स्त्री आणि बाळ झोपले, जे मी पुढे तुम्हाला दाखवेनच. त्यामुळे मग ती दोघं उठल्याशिवाय तिथलं काय मला cleaning करणं पॉसिबल नाही, परंतु जिथं स्वयंपाक करायचं ते तरी स्वच्छ असलं पाहिजे, त्या ह्याच्यातनं मग आता झाडून काढते. पूर्वी अगोदर कसं व्हायचं की मी तिकडच्या जुन्या घरी होते तेव्हाचे जर तुम्ही माझे routine vlog पाहिले तर रात्रीच म्हणजे बऱ्यापैकी cleaning वगैरे सगळं करून झोपायची, भांडी असतील किंवा किचन काउंटर हे सगळं क्लीन करून, आणि सकाळच्या वेळेत मग फक्त उठलं की सगळी पारुशी कामं झाडून आणि बाकी फरशी वगैरे क्लीन करायची आणि मग आंघोळीला जायचं. पण इथं आल्यापासून मी उठल्याबरोबर अगोदर आंघोळीला जाते, कारण परत बाळ उठलं ना सगळ्या गोष्टी माझ्या आहे अशाच ठेवून मला बसावं लागतं तिच्यासोबत. आणि पूर्वी तर एवढं छान असं routine होतं ना माझं, पहाटे लवकर उठायचं 5:30 5च्या सुमारास आणि मस्तपैकी डिटॉक्स ड्रिंक घेऊन वाचत बसायचं, म्हणजे स्वतःसाठी तो वेळ मिळायचा मला. परंतु आता तसं म्हणजे routine असं नाहीच आहे.
पुढचे काही दिवस हे असंच असणार आहे.
आणि ते ॲक्सेप्ट करूनच चालावं लागणार आहे की माझं अगोदर असं आयुष्य होतं आणि आता मी कसं करू म्हणून रडत बसण्यात काहीच पॉईंट नाही आहे. तेवढ्या ह्याच्यामध्ये जसा वेळ मिळतोय तसं स्वतःची काळजी घेणं एवढंच आपल्या हातात आहे. आणि ज्या पण नवीन आया झालेल्या आहेत त्यांनी मी तर हेच सांगेन की डिप्रेशनमध्ये जाण्यापेक्षा बाळाच्या ह्याच्यानुसार तिच्या कलानी आपल्या स्वतःसाठी वेळ काढत राहणं एवढंच शक्य आहे. आणि तेवढ्यातच मग घरातलं सगळं आवरणं असेल, स्वतःची काळजी घेणं असेल, छंद जोपासणं तरी तितकं काही शक्य नाही होणार, परंतु स्वतःला टापटीप व्यवस्थित नीटनेटकं राहणं असेल, ह्या गोष्टी आपण त्याच वेळेत करू शकतो. आणि कुणाची मदत नसेल तर थोडंसं अजून लवकर उठावं लागतं, म्हणजे थोडा आपल्याला स्ट्रगल त्या पिरियडमध्ये असतो, परंतु नंतर सगळं छान होतच जातं. आणि तुम्हाला सांगू का, माझी आजी किंवा अक्का आई म्हणायची की म्हणजे ते गाणं आहे की बाळाचं जे काही काम असतं ना, म्हणजे लेकुरवाळीला नका म्हणू कामनाशी, चित्त तिचे बाळापाशी, असं म्हणायचे पूर्वीच्या काळी. तर ते खरंच आहे, कारण ना कुठल्याही लेकुरवाळ्या स्त्रीला नावे ठेवण्यापेक्षा तिची स्थिती समजून घ्या आणि घरात जर इतर मंडळी असतील तर मिळून काम केलं ना तर खूप लवकर गोष्टी सॉर्ट आउट होतात आणि एकाच्याच मागे अशी दगदग होत नाही. तर आता आमच्यात काही ते अवेलेबल नाही आहे की म्हणजे दुसरं कोणी करेल, त्यामुळे मग मी मला जसं होतं आहे तसं घर स्वच्छ ठेवण्याचा वगैरे प्रयत्न करते. आणि इथं तर आल्यानंतरचं मला वाटतं हे आमचं आत्ता कुठे routine सेट व्हायची सुरुवात होती आहे, पहिलाच दिवस आहे म्हणायला सुद्धा हरकत नाही, की कारण आता श्रीच्या शाळेसाठी सगळ्या गोष्टी त्याला वेळच्या वेळी देणं आणि बाकी सगळंच हँडल करणं हे आलंच.
नवीन घरात आल्यापासून ना
म्हणजे पहिल्यांदा असं routine वाईज काम करते मी, नाहीतर काय करू आणि कसं काय ते गोंधळासारखंच वाटत होतं मला. पण थोडंसं किचनमधलं साहित्य लावून घेतलं अगोदर, जेणेकरून आमचा स्वयंपाक आणि सगळ्या गोष्टी चालू राहतील, त्याच्या टिफिनसाठी लागणाऱ्या गोष्टी सगळंच व्यवस्थित मॅनेज होईल ह्या दृष्टिकोनातून. आणि त्यानंतर इथं आता स्मूदी बनवायला घेतली आहे मी.
ही स्मूदी आठवड्यातून दोनदा तरी नक्की घ्यायला हवी प्रत्येकाने, असं मी तर सजेस्ट करेन. ABC ज्यूससुद्धा म्हणू शकता तुम्ही याला, कारण स्त्रीला पण हे आवडतं. आणि सकाळी दुधाच्या ऐवजी मी त्याला हे द्यायला सुरुवात केलेली आहे. तो काय अजून उठलेला नाही, पण त्याचा ग्लास बाजूला काढून ठेवला आहे आणि मी घेते. आणि इथं दिसत असेल तर आता देवाची पूजा वगैरे सुद्धा आटपून देवपूजा झाल्यानंतर घर किती प्रसन्न वाटतं नाही का. आणि हे मी पूर्वी ना म्हणजे आंघोळ सगळं आवरायचं कधी जेव्हा स्त्रीचा टिफिन बनवला त्यानंतर जो वेळ राहायचा त्याच्यामध्ये, पण आता थोडासा बदल करायचं ठरवलं आहे मी. कारण काय होतं, आंघोळीला एकदा उशीर झाला की मग स्वयंपाक करून परत आंघोळीला जायचं, मग नंतर देवपूजा, ते पण खरं तर व्यवस्थित देवपूजा करता येते. आत्ता जी मी देवपूजा करते ती थोडीशी घाईत होते, परंतु आत्ता सध्याची जी प्रायोरिटी आहे ना त्यानुसार मग मला त्या गोष्टी कराव्या लागतात. कारण परत देवपूजा जर राहिली, एकदा बाळ उठलं किंवा मग गोष्टी परत ती मूडवर आहे तिच्या, की ती आनंदी असेल तर करू पण देते, पण जर नसेल ती अशी खुश तर त्यावेळी मग ते त्या दिवशीची देवपूजा राहूनच जाते. मग आपल्याला दिवसभर वाटतं की नाही राहिली, आणि मग दुपारी वगैरे देवपूजा करायची म्हटलं तर मग ते खूपच वेगळं फील होतं. त्यामुळे उठल्याबरोबर आंघोळ झाली की थोडंसं पाणी वगैरे पिऊन स्वच्छता आवरली सगळी की मग मी देवपूजा करते आणि मग स्वयंपाकाकडे येते. तर आता टिफिनची तयारी आणि आमच्या जेवणाची सुद्धा कणिक मळून घेते. खरं तर जास्त स्वयंपाक लागतच नाही, कारण वरण भात चपाती भाजी एवढंच असतं आणि त्याच्यामध्ये खाणारी माणसं किती घरामध्ये, त्यामुळे जास्त नाही करावं लागत, परंतु सगळंच करावं लागतं. आणि त्यामुळे मग सगळ्या गोष्टी, आता भाजी बनवायची म्हटल्यानंतर माणसं जरी कमी असली आणि जास्त असली, क्वांटिटी कमी करावी लागते, परंतु सगळ्या गोष्टी तर साहित्य कलेक्ट करावंच लागतं किंवा भाज्या चिरणं म्हणा, या सगळ्या गोष्टी आल्याच. आणि हे आपण सगळ्या जणीच दररोज करत असतो. म्हणूनच ना म्हणतात ना की महिलामध्ये ना एक वेगळी शक्ती दिलेली आहे देवा. आणि मल्टीटास्किंग आपल्या प्रत्येकीच्या रक्तारक्तात भिनलेलं आहे. आपण ठरवलं तर सगळंच करू शकतो, म्हणजे करिअर, मुलं बाळं आणि आपल्या संसाराचा गाडा, हे सगळं ॲट the same time आपण म्हणजे हाताळत असतो. आणि ते करताना खरं तर थोडंसं स्वतःकडे दुर्लक्ष व्हायला होतं, पण ते नाही झालं पाहिजे. पण आपलं पहिली प्रायोरिटी आपली मुलं असतात, कुटुंब असतं, family, नवरा आणि मग बाकी करिअर असं. तर त्या दृष्टिकोनातून अगोदर उठल्याबरोबर आपण किचनकडे आपली पावलं आपोआप जातात, म्हणजे ते आपल्याला लहानपणापासून बिंबवलेलं. आणि आपली पितृसत्ताक संस्कृती असल्यामुळे मग साहजिकच आहे की पुरुषांना म्हणजे आपण त्यांची सेवा करायची किंवा ही कामं सगळी आपलीच आहेत हे आपणच आपलं पक्कं केलेलं आहे. त्यामुळे त्या गोष्टी आपण आपसूक करायला लागतो आणि त्यात वावगं किंवा चुकीचं काही नाहीच आहे. परंतु मला कुठेतरी वाटतं की आत्ता काळ खूप बदलला आहे आणि दोघं जणं कमवतात म्हटल्यानंतर फक्त स्त्रीचीच पिळवणूक का, हा प्रश्न खूपदा पडतो. म्हणजे आता दोघंही जॉबला जात असतील तर वापस आल्यानंतर दोघांनी मिळून स्वयंपाक करायचा असं असायला हवं. परंतु पुरुषांसाठी ते बाय चॉईस आहे, म्हणजे जर करायची असेल मदत तर त्यांनी करायची त्यांच्या इच्छेनुसार. परंतु त्याच ठिकाणी स्त्रीला ड्युटीवरून आल्यानंतर, तिच्या कुठल्याही व्यवसायावरून कामावरून आल्यानंतर कंबर कसून पुन्हा किचनमध्ये राबावंच लागतं आणि मुलाबाळांसाठी स्वतःसाठी जेवण बनवावंच लागतं. म्हणजे हे थोडंसं मला वाटतं की बदलण्याची गरज आहे. तुमचं यावरती मत काय मला सांगा, कारण मला माहीत नाही हे बदलायला किती कालावधी जाईल, परंतु आपल्याकडे सोशल प्लॅटफॉर्म आहे ज्यातनं वेळोवेळी माझे मिस्टरसुद्धा ते दाखवून देण्याचा प्रयत्न करतात की आपलीसुद्धा जबाबदारी आहे. आणि मला वाटतं की माझ्या चॅनल थ्रू एवढं तरी आपण नक्कीच अवेअरनेस थोडीफार तरी सांगू शकतो की हे बदलायला पाहिजे थोडं थोडं तरी, कारण एकट्या स्त्रीने घरातलं काय काय करायचं. हा आता काही जणी म्हणतील की तू मदत घे, स्वयंपाकासाठी असेल, cleaning साठी असेल किंवा भांडे धुणं, हे सगळं मान्य आहे. परंतु खरं तर सगळ्यांनाच ही मदत घेणं पॉसिबल नसतं, कारण सगळ्यांचेच फायनान्शियल स्टेटस काही खूप जास्त स्ट्रॉंग नसतात. त्यावेळी दोघांनी मिळून एकमेकाला, जसं आर्थिक गोष्टीमध्ये आता स्त्रिया नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करायलात किंवा अर्निंग करतायत, तर त्याच याच्यानी पुरुषांनीसुद्धा खांद्याला खांदा लावून किचनमध्ये थोडंफार मदत केली तर दोघांसाठी ते सोपं जाईल. पर्यायाने मुलांसाठी सुद्धा एक छान मोरल आपण सेट करू, एक छान व्हॅल्यू त्यांच्या आयुष्यात ॲड करू आणि ती लिगसी ते पुढे घेऊन म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये ते तसंच पास ऑन करतील आणि खूप चांगला एक मेसेज जाईल की हे दोघांची कामं आहेत. म्हणजे मुलं सांभाळणं असेल किंवा म्हणजे वेळ जसा मिळतो त्या अकॉर्डिंग एकमेकांनी समजूतदारपणे या गोष्टी जर केल्या तर खूप चांगला इम्पॅक्ट पडू शकतो आणि त्या दृष्टीने वाटचाल करायला काय हरकत आहे. आता मला तरी हे थोडीफार मदत करतच असतात. असो, तर मला माहिती नाही हे सगळं कधी बदलेन, पण मनातून वाटतं की या सगळ्या गोष्टी बदलण्यासाठी प्रत्येकाने थोडा थोडा जर इनिशिएटिव्ह प्रत्येक पुरुषांनी आणि घरातल्या इतर मंडळींनी जर घेतला ना तर कुठल्याच गृहिणीचं आयुष्य इतकं जास्त असं डिफिकल्ट होणार नाही. किंवा ज्या कोणी आहेत काही करू पाहतात तर त्यांची कुठेतरी मानसिकता ही पण होते की घरातलं पण करायचं, बाहेरचं पण करायचं, जाऊ दे मग कुठे राबत बसते, त्यापेक्षा आपलं घरातलं तरी दररोजचं ते ते करते आणि कुठे स्वतःला म्हणजे उगीचच ओढाताण करून घेऊ असं म्हणून सुद्धा काही जणींमध्ये पोटेन्शियल असताना सुद्धा त्या घरातच बसून राहतात आणि कायमस्वरूपी त्यांना त्यांच्यातली कुवत माहिती असताना सुद्धा गप्प राहावं लागतं.
या इथे दिसत असेल भेंडी करण्यासाठी मी इथं भरून घेतलेलं आहे. इकडे तेल मस्त तापलं.
आणि खरंच सगळे पुरुष तसे नसतातच, काही खूप चांगले असतात. आजकाल चित्र थोडं फार बदलतंय आणि नवीन जी जोडपी आहेत त्याच्यात बरोबरीने मदतसुद्धा करणार आहेत. पण मग कमीत कमी त्या पुरुषांना नावं तरी ठेवू नका. काही जणी म्हणतात की बायकोचा बैल आहे किंवा बैल बोद्या आहेत, तर कमीत कमी एवढं वाईट तरी बोलू नये, बस एवढंच.
आपली भेंडी बनली आहे इथं आणि थोडी वेगळी केली यावेळेस. रेग्युलर त्याला जशी प्लेन आवडते तशी नाही. बघू कसं काय म्हणतोय, त्याला आवडते की नाही ते. आणि आता त्याला उठवते मी, कारण की बराच उशीर झाला. चल.
हे बघा आमची चिमणी कशी झोपली आहेत दोन्हीही. आणि ही खूप आगाऊ आहे बरं का, म्हणजे स्त्री जिकडे झोपलेला असेल ना तिकडेच तिला जायचं असतं. आता त्याच्या डोक्याकडे तिचे पाय आहेत आणि कितीही दूर तिला झोपवलं त्याच्यापासून तरी त्याला शोधत ती तिकडे जातेच. आणि आता स्त्रीला उठवणं भाग आहे, तिला काय शाळेत जायचं नाही. पण श्री उठलाय, तो फ्रेश होतोय, आंघोळ वगैरे करेल तोपर्यंत मी चपात्या बनवून घेते. तुम्हाला सांगू का, कितीदा तरी असं झालंय की मी त्याला उठवायला गेले आणि हीच उठून बसते आणि तिचं काही कामही नसतं, सकाळी उगाच मध्ये मध्ये करत असते. आणि त्याच ठिकाणी स्त्रीला म्हणजे जाण्याची गरज आहे तर तो म्हणतो असं थोडं झोपू दे ना मा. तर हे थोडंसं विरोधाभासाचं असं प्रत्येकच घरी असेल मे बी जिथं दोन भावंड. आणि जेवढं मी पाहिलंय ना खूप पॉझिटिव्ह कमेंट्स असतात, पण एक दोघी अशा असतात की त्या कुठेतरी म्हणतात की बाई तूच खूप करतेस का, किंवा जगाच्या वेगळी तूच आई झाली आहेस, किंवा मग आम्ही पण आया होऊन गेलो आहेच ना, आम्ही त्या फेजमधून गेलोच आहोत ना, आम्ही तर शेतातलं करायचो हे करायचो. बरोबर आहे. आत्ता फक्त कामाचं स्वरूप बदललं आहे, म्हणजे कष्टाचं काम होतं शेतातलं आणि ते खरं महत्त्वाचं आहेच आणि खूप व्हॅल्युएबल आहे, परंतु कोणतंच काम कमीही नाही आहे. म्हणजे अगदी तुम्ही घरातून कुठलं वर्क फ्रॉम होम करत असाल त्यासाठी सुद्धा तुमची बुद्धी खूप जास्त झिजत असते आणि तुमच्या बुद्धीचं काम आहे तेव्हा तुम्ही थकता, तर ह्यासुद्धा गोष्टी असतात. म्हणजे कामाचं स्वरूप जरी वेगळं असलं तरी जर कोणी महिला म्हणजे खूप जास्तीचं एक्झर्शन करत असेल तर अर्थातच तिची शारीरिक झीजसुद्धा तितकीच जास्त होणार आहे. आणि बौद्धिक कामं दिसून येत नाहीत तितकी. असं वाटतं की किती वेळ झाला मोबाईल किंवा लॅपटॉप घेऊनच बसली आहे, काय करते, पण तिथंच जर एखाद्याने थोडंसं दोन पाती शेतात जाऊन खुरपून आलं तर ते खूप जास्त वाटतं. त्याचं कारणच ते की ते अंगमेहनतीचं काम आहे, परंतु कोणतंही काम कमी नसतं. आता कामाचं स्वरूप बदललं आहे, पण मुली खूप जास्त झगडत आहेत स्वतःच्या करिअरसाठी. मी पाहते प्रत्येकीची इच्छा आहे स्वतःला सिद्ध करणं, काहीतरी चार पैसे स्वतः कमवणं आणि आपल्या नवऱ्याच्या संसाराला, सगळ्या घराबाराला हातभार लावणं, आणि ही चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळे प्लीज खाली खेचू नका. आणि हो, मी कधीच म्हटलं नाही की मीच खूप जास्त काम करते, अजिबात नाही, किंवा मीच एकटी आई झाली असंही नाही. सगळ्याच जणी आपण करत असतो आणि आपण एकमेकीने आपल्या कामाचा, इतरांच्या कामाचा नक्कीच रिस्पेक्ट केला.
स्वयंपाकाचं आवरले आता बऱ्यापैकी, टिफिनचं तरी झालंय. स्त्रीला युनिफॉर्म देते तर रेडी होते शाळेला जाण्यासाठी. मी त्याचा टिफिन भरते आणि झोप झाली नाही, रात्री खूप वेळ अभ्यास करत जागा होता तो.
त्याला म्हटलेलं की झालंय बाळ तुझं सगळं, तरी पण चाललं होतं की नाही माझं हे स्पेलिंग येत नाही आहे, ते स्पेलिंग येत नाही आहे. चला फ्रेश फ्रेश आता शंभू झाली आहे ना, केस पुसून घे मस्त. आणि का मी तुझी टाय आणि हे देते बाळा. आता I card, I card, I card, ये लो तुम्हारी टाय और I card. कसं वाटतं आमचं श्री? गुड मॉर्निंग म्हणा.
Good morning.
Good morning and best of luck करा, त्याची एक्झाम सुरू आहे ना. हँकी पण घेऊन येतात. श्री, आता ना मला तू काही प्रश्नांची उत्तरं दे. ओके, क्वेश्चन्स विचारणार मी आज तुला. बघूया किती आन्सर्स येतात. What is the planet? Name any 4 planets.
A round object that moves around the sun is an orbit is called a planet.
हां
For example, Earth, Earth, J E Mars, Mars, Jupiter, Jupiter, Moon, Moon.
हां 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 हां. आता मला सांग, which are the activities do you perform in the morning?
Wake up early in the morning, take breakfast and go to the school.
Why are humans are more active than other animals?
They have.
तर अशा पद्धतीने म्हणजे मला जसा वेळ मिळतोय तसा मी त्याचा अभ्यास घेत असते. खरं तर दुपारी तो शाळेतून येतो ना, त्यानंतर फ्रेश झाल्यास थोडा वेळ खेळतो आणि त्यानंतर मग त्याचा तो एकदम प्रोडक्टिव्ह टाईम आहे. त्यावेळेत त्याचा किती अभ्यास घेतला तर खूप छान रिस्पॉन्ड करतो तो. आणि सकाळी जाताना म्हणजे तो तयार होतोय तेव्हा किंवा माझं टिफिन पॅक चालू असतं त्यावेळी मी त्याचं रिव्हिजन वगैरे घेते आणि तो खूप छान उत्तरं देत असतो. तर मला खूप आनंद होतो. म्हणजे मला खूप जणी विचारतात की तू कधी अभ्यास घेतेस, कसं मॅनेज करतेस, तर हे असंच धकाधकीच्या ह्याच्यातच माझं चालू असतं. आणि तो पण खूप व्यवस्थित समजून घेतो की आपल्या आईला काम असतं, त्यामुळे तो त्या त्या वेळेत मग मी विचारेल तेव्हा आन्सर्स वगैरे करतो.
तिला सोडून येते मी. खरं बाळ झोपलंय तर आता काही ऑप्शन नाही आहे, तिला उठवून न्यावं तर कसं, तर हे पण नाही येत आहे ना. आले काका ते. हॅलो, हां आलोत खाली आलो.
हॅलो. चांगला क्वेश्चन व्यवस्थित हा. प्रश्न समजला तर उत्तर लिहिणार आहेस हा.
हो
बिलकुल गडबड करायची नाही.
हो,
स्पेलिंग.
रेंज जाते बाळ इथं लिफ्टमध्ये आहात ना.
चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.